जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही एस मध्ये स्वागत करतो आहे. जसं की काल ऐतिहासिक दिवस, ठाकरे बंधू तब्बल वीस वर्षानंतर एकत्रित आलेले आहेत. त्याचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्र हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत आहे. त्याचीच प्रतिकृती म्हणजे नागपूरमध्ये वाठोडा चौकामध्ये सर्व शिवसैनिक, शिवसेना व मनसे कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्रित येऊन या ठिकाणी हा जल्लोष साजरा करत आपण पाहू शकता माझ्या समोर की सर्व मराठी माणसं मराठी भाषेचा जय जयकार करीत सगळे ठाकरे ब्रदर्सच्या जो एकत्रीकरण झालेला आहे तब्बल वीस वर्षानंतर, त्याचा जल्लोष जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे.
मराठी माणसांच्या जय भवानी, उद्धव राजसाहेब संघर्ष करा, उद्धव राजसाहेब संघर्ष करा. मराठी भाषेचा, मराठी भाषेचा, मराठी माणसाचा, मराठी माणसाचा. जय भवानी, जय भवानी.
हो, वीस वर्षानंतर इतिहास जो आहे हा बदललेला आहे आणि वीस वर्षाची प्रतीक्षा जी संपलेली आहे. काय सांगाल या दिवशी, काय हा उत्साह जो आहे हा काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्राचा माणूस, मरा महाराष्ट्राचा मराठी माणूस मागच्या वीस वर्षापासून ज्या क्षणाची, ज्या आनंदाच्या क्षणाची प्रतीक्षा करत होता, बाळासाहेबांचे हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेबांचे स्वप्नपूर्ती झाल्यावर आम्ही सगळे खूप आनंदित आहोत. आम्ही महाराष्ट्राचे, आम्ही महाराष्ट्राचे निवासी खूप आनंदित आहोत. प्रत्येक मराठी माणूस आनंदित आहे, कारण की दोन्ही ठाकरे बंधू यांनी इतिहास घडवला आणि ह्या महाराष्ट्राच्या संरक्षणासाठी, महाराष्ट्राच्या एकत्यासाठी, मराठीच्या अस्मितासाठी ते एक आले. आता मनसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रत्येक शिवसैनिकांमध्ये, कारण की हे मूळचे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक, यांच्यामध्ये एवढा उल्हास आहे की आता नवीन महाराष्ट्राची पहल झालेली आहे. आम्ही सर्व हर्षोल्लासित आहोत. नागपूर शहरामध्ये आज शहराध्यक्ष मनसे विशाल बडगे आणि यांच्या प्रत्येक साथींसोबत आम्ही शिवसैनिक सर्व आता एक जल्लोष व्यक्त केलेला आहे आणि प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक मराठी माणूस ह्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू एका मंचावर दिसले. आदरणीय उद्धवजी, आदरणीय राजसाहेब, आदरणीय आदित्यजी हे एका मंचावर आल्यानंतर आता वाकड्या दृष्टीने ह्या महाराष्ट्राला कोणी बघण्याचा प्रयत्न करेल तर त्याचे डोळे काढून घेऊ आम्ही, कारण की महाराष्ट्र अस्मिताचे शिलेदार आता सोबत उभे आहेत. बस याच्यासाठी आम्ही जल्लोष करायला इथे एकत्रित झालो.
राज साहेबांनी जो आहे वीस वर्ष जे कोणाला जमलं नाही ते फडणवीसाला जमलं, हा काय टोला होता काय?
हा शेवटी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श फडणवीस साहेब असल्यानं आणि जे आजपर्यंत वीस वर्षात कोणाला जमलं नाही, हे साहेबांनी काल आदरणीय राजसाहेबांनी हे काल तुम सर्व सभेमध्ये सांगितलं की बा ज्या जे आजपर्यंत बाळासाहेब सुद्धा करू शकले नाही ते एक फडणवीस साहेबांनी करून दाखवलं म्हणून.
काय हा त्यांच्यावरती टोला होता काय?
आणि आज त्यांच्या त्यांच्यामुळे आज महाराष्ट्रातले दोन वाघ एकत्र आले, दोन बंधू एकत्र आले आणि महाराष्ट्रातले मराठी माणूस एकत्रीकरण झालं.
गिरीश भाई, काय सांगाल की निवडणुका समोर आहेत आणि ठाकरे ब्रदर्स एकत्र झाल्यामुळे राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये परिवर्तनाची लाट येणार काय?
स्वाभाविक आहे. ही जी घाणेरडी राजनीती जे काही लोक करत होते त्यांना हा सबक आहे आणि पुढची दिशा महाराष्ट्राला दाखवण्याचं काम हे ठाकरे बंधू करतील हे निश्चितच आहे. आणि महाराष्ट्राला जो सुशुद्ध सुसंस्कृत राजकारण पाहिजे ते आम्ही घडवू आणि ते ठाकरे बंधू घडवतील महाराष्ट्राला, याचा आम्ही वचन देतो.
एकनाथ शिंदेने यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे की ठाकरे बंधू मराठीचं राजकारण करतायत.
अरे ते गद्दारांचा सोडा हो, त्या गद्दारांचा सोडा. त्या गद्दारांनी ह्या महाराष्ट्राची वाट लावून ठेवली होती. जय महाराष्ट्रात जय गुजरात म्हणणारे आणि दिल्ली समोर मुजरा करणारे ह्या लोकांना आम्ही आता दाखवू कसं असते. गद्दारांच्या काही भविष्य नसतो. अनाजी पंताचं काय भविष्य झालं काही नसतो. छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आता ठाकरे बंधू घडवणार हे आम्ही तुम्हाला सांगतो.
भवानी भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा, मराठी माणसांचा.
घ्या हात वरता करा. भवानी उद्धव राजसाहेब संघर्ष करा, उद्धव राजसाहेब संघर्ष करा, उद्धव राजसाहेब संघर्ष करा, उद्धव राजसाहेब संघर्ष करा, उद्धव राजसाहेब संघर्ष करा.
भवानी भवानी, उद्धव राजसाहेब संघर्ष करा. मराठी अस्मिताच्या, मराठी अस्मिताच्या. जय जय महाराष्ट्र.
जय भवानी, जय भवानी. मराठी माणसांचा, मराठी भाषेचा, मराठी भाषेचा. जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या, राज साहेबांच्या, उद्धव साहेबांच्या, ठाकरे बंधूंच्या, जय भवानी.
ठाकरे ब्रदर्स एकत्र झाल्यामुळे राजकारणामध्ये ऐतिहासिक परिवर्तन होण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्याचे बोलून सुद्धा दाखवलं जात आहे. हा कार्यकर्त्यांचा उत्साह जो आहे हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा मध्ये याच्यावरती परिणाम निश्चितच होईल असं सुद्धा चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नवनवीन अपडेट बघण्याकरता सक्षम मराठी टीव्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.